नाव सांग मला तुझं.
शिवराज सागर गोरे.
कितवीला आहेस तू?
चौथीला.
आता एक समोर एक उदाहरण दिले, ते सोडवता येईल का तुला?
हो.
मला वाचून दाखव उदाहरण चल पहिल्यांदा ते.
पंच्याहत्तर हजार सातशे पस्तीस गुणिले चारशे अठ्ठ्याहत्तर.
चल सोडव उदाहरण.
आठा पंचे चाळीस, हात चार एक चार.
थोडंसं खडू दाबून घे जोरात. हा हा ठेव, ओके.
आठा पंचेचाळीस, आठ त्रिक चोवीस, चार अठ्ठावीस, हात चार एक दोन, आठ साती छप्पन्न आणि दोन अठ्ठावन्न, हात चार एक पाच, आठा पंचे चाळीस आणि पाच पंचेचाळीस, हात चार एक चार, आठ साती छप्पन्न आणि चार साठ. इथं शून्य यायचं. पाच साता पस्तीस, हात चार एक तीन, सात त्रिक एकवीस आणि तीन चोवीस, हात चार एक दोन, साती साती एकोणपन्नास आणि दोन एक्कावन्न, हात चार एक पाच, पाच साता पस्तीस आणि पाच चाळीस, हात चार एक चार, सात साती एकोणपन्नास आणि चार त्रेपन्न. इथं शून्य द्यायची. पाच चौक वीस, हात चार एक दोन, चार त्रिक बारा दोन चौदा, हात चार एक, सात चौक अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, पाच चौक वीस बावीस, चार एक दोन, साती साती एकोणपन्नास, पन्नास एकावन्न,
हम्म कोणतं कशाने बोलतोय तू? बोलतोय कशाने? चारने गुण्या चारने.
सात चौक अठ्ठावीस आणि दोन तीस. आता बेरीज करायची. शून्यशे शून्य, आठ आणि पाच तेरा, चार एक, आठ आणि चार बारा आणि एक तेरा, पाच आणि एक सहा, सहा आणि चार दहा आणि एक अकरा, चार एक नऊ आणि एक दहा, सहा आणि तीन नऊ, दहा अकरा बारा, चार एक पाच आणि एक सहा, तीन असे तीन,
हं. आता मला सांग, हे उत्तर तुला वाचता येईल का आता?
हो.
दाखवा तुमचं.
एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी. तीन कोटी बासष्ट लक्ष एक हजार तीनशे तीस.
जोरात सांगायला पुढं.
तीन कोटी बासष्ट लक्ष एक हजार तीनशे तीस.
आता याच्यातली जर समजा मी तुला जास्त मोठी उदाहरणं दिली अशी अब्जापर्यंतची, तर सोडवता येतील का?
हो.
नक्की?
हो.
ओके, छान. बस खाली.